भारतीय गॅस निगम लिमिटेड मार्फत कापूस खरेदी करण्याकरिता शेतकऱ्यांना ऑनलाईन अद्ययावत पिकपेरा आवश्यक असल्याची अट टाकण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने बऱ्याच कापूस उत्पादक शेतकऱ्यांकडे त्यांच्या सातबारावर अद्ययावत पीक पेरा नसतो. त्यामुळे बरेच शेतकरी आपला कापूस CCIला विकण्यापासून वंचित राहत आहेत व त्यांच्या मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान होत आहे. बाजार समिती व शेतकऱ्यांच्या वतीने आपणास विनंती करण्यात येते की शेतकऱ्यांकडून कापूस खरेदी करते वेळी स्वयंघोषित पीक पेरा स्वीकारण्यात यावा, जेणेकरून कापूस खरेदी सुरळीत चालण्यास मदत होईल. CCI मार्फत कापूस खरेदीकरिता स्वयंघोषित पीक पेरा स्वीकारून कापूस खरेदी करण्यात यावी. CCIला कापूस विक्रीसाठी करण्यात आलेली ऑनलाईन पीक पेराची अट रद्द करावी. या संदर्भात CCIचे विपणन संचालक विजय कुरादगी यांच्याशी चर्चा करून शेतकऱ्यांना कापूस विक्री करण्यासाठी येत असलेल्या अडचणी संदर्भात माहिती देऊन निवेदन मानवत कृषी उत्पादन बाजार समितीचे सभापती पंकज आंबेगावकर यांच्या वतीने देण्यात आले. यावेळी संचालक गजानन घाटुळ, सरपंच हनुमान मस्के, सत्यशील धबडगे आदी उपस्थित होते. मानवत प्रतिनिधी भैयासाहेब गायकवाड.